दादांच्यानी जे होतं ते केलं. दादांनी भरपूर अशा मंत्र्यांना फोन केले.
आज तुम्ही बघाल, उद्या पेपर आहे आमचा. आम्ही आजही इथेच आहे. माझं सेंटर सातारा आहे. माझी आत्ता कंडिशन उभं राहण्याची सुद्धा नाही आहे. शेवटपर्यंत लढा लढवला, हाताला काय आलं नाही, याचं दुःख आहे.
मागील 3 दिवसापासून MPSCचे विद्यार्थी पुण्यात आंदोलन करतायत आणि आपण बघितलं तर 3 दिवसापूर्वी सुरुवातीला जिथं आंदोलन झालं तिथं विद्यार्थ्यांना पोलिसांनी उचलून नेलं आणि जे काल जे आंदोलन झालं तिथं मनोजदादा जरांगे पाटील यांनी येऊन त्यांना पाठिंबा दिला आणि त्यांचं म्हणणं सरकारपर्यंत पोहोचवलं. पण एकंदरीत हा प्रश्न नेमका काय होता आणि हा प्रश्नाचा सध्या तोडगा काय निघाला आहे आणि याच्या पुढची दिशा काय असणार आहे या संदर्भात सगळे जे हा प्रश्न मांडणारे विद्यार्थी आहेत आपल्यासोबत. दादा, नेमका हा प्रश्न काय आहे तुमचा आणि तुम्ही एक मागच्या किती दिवसापासून हा प्रश्न मांडताय?
हे मागच्या जवळपास आम्ही सप्टेंबर महिन्यापासून याच्यासोबत या संदर्भात पाठपुरावा केलेला आहे. यामध्ये जवळपास 95 प्रतिनिधींनी, ज्यामध्ये आमदार आणि खासदार, इवन यामध्ये महाराष्ट्र लोकसेवा, आपले महाराष्ट्र महिला आयोग, या महिला आयोगाने सुद्धा त्या संदर्भात पाठपुरावा केला आणि त्या संदर्भात माननीय CM साहेबांना सांगितलं की या विद्यार्थ्यांचं नुकसान होतं आहे, याच्याकडे तातडीने लक्ष घाला. मग ह्यामध्ये आम्ही जवळपास सप्टेंबर महिन्यापासून पाठपुरावा करतो की फक्त आम्हाला एका वर्षासाठीची वयवाढ हवी होती, ज्यामध्ये त्यांनी शॉर्ट केलेली लिस्ट आहे की 13,000 मुलं यामध्ये फॉर्म भरण्यापासून वंचित राहिलेले आहेत, 13,000 मुलं अपात्र ठरलेले आहेत. मग ह्या अपात्र ठरलेल्या मुलांना एक संधी द्यावी, एक वयवाढ द्यावी, एक वर्षासाठी वयवाढ देऊन यांना फॉर्म भरून एक परीक्षा देण्याची संधी द्यावी, यासाठी आम्ही पाठपुरावा करत आलेलो आहे आतापर्यंत.
आतापर्यंतचा इतिहास आहे की आपण बघितलं की मागच्या 2-3 वर्षामध्ये MPSCचे जे आंदोलन झाली त्यावेळेस मोठ्या प्रमाणात तुम्ही जसा प्रयत्न केला तसे प्रयत्न झाले आणि त्याच्यावर तोडगा पण निघाला. पण आज या गोष्टीवर का तोडगा निघाला नाही?
ते आता माननीय CM साहेबांनाच माहीत. CM साहेबांनी आम्हाला तर त्या दिवशी पण आश्वासन दिलं होतं शिष्टमंडळात की आम्ही हा मुद्दा तुमचा आजच्याच निकाली काढू. त्याला जवळपास आज 5 दिवस झाले, तेही मुद्दा आमचा निकाली निघाला नाही. आता आंदोलन करून आता एक शब्द दिला आहे की मी तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. वाऱ्यावर सोडणार नाही नेमकं म्हणजे काय करणार याच्याबाबतची तुम्ही भूमिका स्पष्ट करावी आणि विद्यार्थ्यांना नेमकं तुम्ही पर्यायी व्यवस्था काय करणार आहेत आता ही आम्हाला तुम्ही भूमिका स्पष्ट करावी, जेणेकरून आमचा हित होईल आणि आमचं एक तुम्ही आमचे पालकत्व आहात, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहात, तुम्ही 12 कोटी लोकांचं पालकत्व निभावताय. यामध्ये तुमचाच असा शब्द आहे की रामराज्यामध्ये कुठल्याही प्रकारचा एका विद्यार्थ्यावर किंवा एका माणसावरही अन्याय सहन केला जाणार नाही किंवा एक जर न्यायापासून वंचित राहत असेल तर ही तुमचा महाराष्ट्र राज्याच्या पालकत्वावर थोडासा शब्द गेला जाईल किंवा डाऊट पकडला जाईल. मग तुम्ही आमचं पालकत्व करताय तर तुम्हीच आमचं पालकत्व लक्षात घेऊन आमच्या व्यथा समजून ह्यावर कुठला तरी पर्यायी व्यवस्था करा किंवा आमच्या संदर्भात कुठली तुमची स्पष्ट भूमिका स्पष्ट करावी, एवढंच आमचं मत आहे.
काल दादांनी येऊन तुम्हाला पाठिंबा दिला, दादांनी सगळीकडे प्रयत्न केले,
नक्कीच दादांचे मनापासून खूप खूप आभार की दादांनी आम्हाला, दादांच्यानी जे होतं ते केलं. दादांनी भरपूर अशा मंत्र्यांना फोन केले, भरपूर अशा त्यांच्या OSD असतील, कोण असतील, त्यांचे कनिक्स जवळचे कलिग्स असतील, त्यांच्या सगळ्यांसोबत दादांनी कॉन्टॅक्ट केला. पण CM साहेबांनी ची भूमिका अजून स्पष्ट झालेली नाही. CM साहेब फक्त एवढेच म्हणतात की मी त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. वाऱ्यावर सोडणार नाहीत म्हणजे काय करणार आहेत आम्हाला या या निर्णयाची आम्हाला त्यांची आत्तापर्यंतची आणि यानंतर पण आम्हाला तीच अजून वाट बघतोय आम्ही त्या संदर्भात.
पक्का निर्णय ताई, परवाच्या दिवशी सुरुवातीचं आंदोलन झालं, तिथं तुम्हाला उचललं, तुम्ही होतात का तिथं? याशिवाय तुम्ही पिंपरीला मुख्यमंत्री फडणवीस आले होते आणि तिथं भेटायला गेलतात, तुम्हाला भेटू दिलं नाही, तर ते नेमके सुरुवातीपासूनचा घटना
आम्ही शिष्टमंडळ आमचं सरांना भेटायला गेलो होतो. आम्ही आमची सह्याद्री इथे भेट झाली त्यांची, तर सर बोलले की आम्हाला दोन्ही साईडून प्रेशर आहे आणि तरीही मी हा मुद्दा जे काही असेल डिसिजन त्यांचं पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह जे काही असेल ते आजच निकालात काढतो. तर तसं काही आम्ही त्या दिवशी वाट बघितली तर तसं काही झालं नाही, म्हणून आम्ही दुसऱ्या दिवशी त्यांची भेट घ्यायचं ठरवलं, जेणेकरून की बाबा नक्की तुमचा कॉल काय आम्हाला आता स्पष्ट करा तुमची भूमिका, हो किंवा नाही, म्हणजे जे काही असेल. तर आम्हाला भेट नाकारली त्यांनी, तिथं आम्हाला काही भेटू दिलं नाही त्यांना. तर मग त्यानंतर आम्ही आता मनोज दादा जरांगे पाटलांनी असेल किंवा काही आमचे विद्यार्थी रस्त्यावरती आंदोलनाला उतरले, कारण की एवढे दिवस मुलं संयम ठेवून होती आणि एक्झाम 4 दिवसावर असताना मुलांचे पेशन्ससुद्धा संपले, त्याच्यामुळे ते शेवटी त्यांच्या संयमाचा अंत झाला म्हणावं लागेल आणि मुलं रस्त्यावरती उतरली. आत्ता जर तुम्ही जाऊन बघाल सदाशिवपेठमध्ये किंवा पुण्यामध्ये छावणीचं स्वरूप आले सर तिथं. म्हणजे हे विद्यार्थी आहेत सर, म्हणजे हे काय सरकारच्या विरोधात नाही आहेत, सर्वसामान्य विद्यार्थी आहेत, स्वतःच्या भूमिका घेऊन आलेत, त्यांना त्यांच्यावरती जाणवलं अन्याय झाला आहे म्हणून आलेत. बाबा रामराज्यात त्यांना न्याय मिळेल ही अपेक्षा होती म्हणून आले होते. आज तुम्ही बघाल उद्या पेपर आहे आमचा, आम्ही आजही इथेच आहे. माझं सेंटर सातारा आहे. माझी आत्ता कंडिशन उभं राहण्याची सुद्धा नाही आहे, तरी मी आत्ता इथे, आता इथून जाताना मला माहिती नाही मी व्यवस्थित पोहोचेल की नाही, चक्कर येऊन पडेल मध्ये मला माहिती नाही, तरी मी इथं उभी आहे. आणि आम्हाला CM सरांनी आता एवढंच सांगितलं आहे, काल आणि आज जे एवढं सगळं आम्ही प्रयत्न केलेत त्याच्यामध्ये त्यांचे फक्त एवढेच शब्द आहेत. काल तर त्यांनी पूर्ण दिवस तात्काळच ठेवलं, आता सांगतो मग सांगतो वगैरे, आणि आज त्यांचे असे शब्द आहेत की मी काही कुणाला वाऱ्यावरती सोडणार नाही, जे काही 12-13 हजार विद्यार्थ्यांवरती अन्याय होतोय त्यांना मी न्याय देईन.
यावर काय तोडगा असेल तुम्हाला वाटतंय? तुमची
आमचं वैयक्तिक मत असं होतं सर की सरांनी लिंक ओपन करून द्यायला हवी होती, म्हणजे शासनाने GR काढायला हवा होता, त्यानंतर आयोगाने लिंक ओपन करून दिली असते आणि जे विद्यार्थी अपात्र ठरत होते त्यांचे फॉर्म भरून घेतले असते आणि आपण पेपर त्यांना वेळेत घ्यायचा होता घेतला असतं, कारण हे जर गोष्टी 5-6 दिवसा अगोदर केल्या असत्या त्यांनी तर बहुतेक एक्झाम वेळेवरतीच झाली असती किंवा घेता पण आली असती. आता सिच्युएशन अशी आहे की जर आज लिंक ओपन करून दिली त्यांनी किंवा त्यांचा जो डिसिजन असेल तर विद्यार्थी फॉर्म भरू शकतात आणि 10-15 दिवस पेपर पुढे गेला तरी हरकत नाही आणि 15 दिवसांनी पेपर घ्या तुम्ही, असं आमचं मत होतं. पण त्यांनी आम्हाला अजूनही काहीच कळवलं नाही, फक्त कुणावरती अन्याय होऊ देणार नाही आणि आम्ही भूमिका स्पष्ट पण नाही केलेली.
या दरम्यान आंदोलनाच्या दरम्यान तुम्ही जे प्रयत्न करत होतात त्यांच्यावर काही बाकीच्यांकडून आरोप करण्यात आले की हे कुठेतरी स्पॉन्सर आंदोलन आहे किंवा मुद्दामून एक्झाम पुढे ढकलण्यासाठी केलेलं आहे सरकारच्या वतीनं किंवा सरकारच्या बी काही प्रतिनिधी कशी प्रतिक्रिया?
नाही नाही सर, त्यांच्यापर्यंत चुकीच्या गोष्टी पोचलेल्या आहेत. हे काय पोस्टपोनचं आंदोलन नाही आहे सर, कारण गेले 7 महिने झालं मुलं प्रयत्न करतायत. काल आजची गोष्ट नाही ना, जर पोस्टपोन करायची असते म्हणजे एक्झाम वेळेवरती हवी होती म्हणूनच तर मुलं गेले 7 महिने पळपळ पळतायत ना.
आंदोलन करून किंवा ह्या गोष्टी, आणि आम्हाला आश्वासन दिलं गेलं ना सर, आत्तापर्यंत थांबा, निकाल देतो, सांगतो, मग त्यांचं कर्तव्य होतं असं माझं वाटतंय. आता आम्ही तर शेवटी विद्यार्थी, कुठपर्यंत पळणार आम्ही? आता आमचे पण पेशन्स संपलेत सर, एवढंच बोलेन. आणि माझं फक्त विद्यार्थ्यांना एवढंच सांगणं आहे की कुणीही टोकाची भूमिका घेऊ नये. एक परीक्षा म्हणजे आयुष्य नाही. उद्या सगळ्यांनी जावा, पेपर द्या. मला पण पेपर द्यायचा आहे, मी पण निघालेले आहे, माझी कंडिशन नाही आहे तरीही जाऊन मी पेपर देऊन येईन, तुम्हीही द्या. पुढचं बघू आपण. मग आता काय बोलणार मी याच्यावरती सर? संपले ना पेशंट, आता कोण आहे तर सांगा. शेवटपर्यंत लढा लढवला, हाताला काय आलं नाही, याचं दुःख आहे.
नाही, पण आता पण दादा बोलले की काहीतरी तोडगा निघणार आहे आणि ते तोडगा
तोडगा निघणारे सर, पेपर झाल्यानंतर तोडगा तुम्ही निघून काय करणार सांगा. आता मुलं मुकायची ती मुकणार. आता तुम्ही एक्झाम पुढे 15 दिवस ढकलून मुलांना चान्स देऊ शकत होता. आता 15-20 हजार मुलांसाठी तुम्ही परत एक्झाम घेणार आहे का? बाबा ह्या मुलांची एक्झाम होऊन जाऊ द्या आणि 15-20 हजार विद्यार्थ्यांसाठी आम्ही त्यांची परत सेपरेट व्हायला पाहिजे होतं, अशी आमची अपेक्षा होती.
जे काय व्हायला ते आजच व्हायला पाहिजे.
आणि आम्ही एवढे दिवस होप लावून बसले, तर त्यांचं कर्तव्य होतं भूमिका स्पष्ट करणं. अजून पण आम्हाला गाजरच दाखवली गेली. एवढंच बोलेन.
उद्या तुमचा पेपर आहे आणि तुम्ही सगळ्या गोष्टी पाहताय, काय आहे तुमची मानसिकता काय?
आता तुम्ही रात्रीपासून पाहताय विद्यार्थ्याची मानसिकता काय आहे. विद्यार्थी अक्षरशः प्रत्येक जणाचे म्हणजे ह्यांना हे लावून ठेवलं की बाबा सकारात्मक निर्णय येईल, सकारात्मक निर्णय काय निघाला, काहीच नाही ना. शेवटी विद्यार्थ्यांचं नुकसान व्हायचं ते नुकसान झालं. आणि ह्याच्यातून एक दिसतं की विद्यार्थ्याला कोणीही वाली नाही. शेवटी इथं शेतकरीच्या पोरांचंच इथं नुकसान झालेलं आहे. आणि तमाम महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांनी याचा विचार करावा. आम्ही तुमच्यासाठी खूप प्रयत्न केलं, शेवट जीवाच्या आकांतापर्यंत हे विद्यार्थी खूप पळाले. आता ह्याच्या पुढं जर सरकारच ऐकत नसेल तर आम्हीही सुद्धा एक विद्यार्थी आहेत.
दादा आले, दादाचं देखील सरकारनं ऐकलं नाही.
प्रत्येक जणाचा मंत्र्याचा कॉल झाला, प्रत्येकाचे कॉल चालू होते, सगळ्यांचे जे शिष्टमंडळ होते ते शिष्टमंडळाला सुद्धा सांगितलं होतं की बाबा निर्णय सकारात्मक होईल, पण सकारात्मक निर्णय काहीच झाला नाही. अजूनही सरकारकडे काही वेळ आहे शिल्लक. अजूनही आम्हाला वाटतंय मायबाप सरकार विद्यार्थ्यावरती अन्याय होऊ देणार नाही, सर्वस्वी विद्यार्थ्याचा विचार करेल आणि दोन्ही विद्यार्थ्यांना न्याय मिळण्यासाठी किमान कमीत कमी एक लिंक ओपन करून तर त्या विद्यार्थ्यांना न्याय द्यावा, कारण ते आपलेच काही बांधव आहेत, ते परीक्षेपासून वंचित राहतात. तुम्हा सगळ्या विद्यार्थ्यांच्या ह्याच्यानुसार आम्ही प्रयत्न केलेला आहे, शेवटी यश मिळालं नाही, याचंच एक दुःख वाटतंय की बाबा विद्यार्थ्यांना न्याय हवा होता. शेवटी आता इथं काही असा विषय होतो की बाबा विद्यार्थ्यांना न्याय मिळणार नाही किंवा मिळाला तर बरं झालं असतं, असं विद्यार्थ्याचं म्हणणं आहे.
तुमच्या काही विद्यार्थ्यांवर हा आंदोलनाच्या संदर्भात आरोप करण्यात आला की हा स्पॉन्सर्ड आंदोलन होतं किंवा मुद्दामून परीक्षा पुढं करण्यात.
नाही नाही नाही, पूर्ण याची चौकशी व्हावी किंवा चौकशी झाली तर काय ना, आम्ही विद्यार्थी आमचे तुम्हाला हॉल तिकीट दाखवतो, आमचे सेंटर दाखवतो आणि इथं प्रत्येक तळमळीने तो विद्यार्थी हा विद्यार्थी काही तर आंदोलन करण्यासाठी पुण्यात आला नाही. आईबापाने आम्हाला इथं कशासाठी पाठवलं की बाबा परीक्षा, तर परीक्षा जर वेळापत्रक होत नसेल, जर तुम्ही जर दोन वेळा जर पोस्टपोन परीक्षा झाली असेल पाठीमागच्या वेळेस, का तर एकदा पूर परिस्थितीमुळे झाले, दुसऱ्यांदा झाली ते निवडणूक आयोगाच्या ह्याच्यामुळे झाली, त्याच्यात विद्यार्थ्याचा काय दोष आहे? आम्ही म्हणतोय ऑन टाईम परीक्षा व्हावी, तुम्ही एक वर्षाचं वेळापत्रक द्या की त्या त्या टायमिंगला ज्या त्या परीक्षा व्हायला पाहिजेत. कारण प्रत्येक वेळेस जर पोस्टपोन जर परीक्षा झाली तर माणसाची मनस्थिती नसते. पण आत्ताची ज्यावेळेस सकारात्मक निर्णय हे मुलं त्याच्यामध्ये हवे होते, कारण ह्या मुलांना न्याय मिळाला नाही. आणि किमान जर 15 दिवस जर परीक्षा पोस्टपोन झाली तर काय फरक होणार होता? दोन्ही विद्यार्थ्यांना न्याय मिळणार होता ना. सर्वसमावेशक न्याय जर घ्यायचा असेल तर तुम्ही दोन वेळा जर घेत होते तर एकदा 15 दिवसांना असा काय फरक पडणार होता? कारण ज्यावेळेस तुमच्या रिझल्टला 6-6 महिने होते त्यावेळेस काय होत नाही, आणि जर आता जर 15 दिवसांना काय फरक पडणार? सर्वसमावेशक न्याय मिळाला नाही आणि विद्यार्थ्याच्या हिताचा निर्णय झाला नाही. सरकारने याच्यावरती पुन्हा विचार करावा आणि पूर्ण महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्याच्या पाठीशी उभं राहावं सरकारनं, एवढीच विनंती करतो सरकारकडे.
खरं तर बघितलं तर दोन वेळेस या आधी परीक्षा पोस्टपोन झाली होती, एकदा नैसर्गिक आपत्तीमुळं आणि एकदा निवडणुकीमुळं. तर यावेळेस विद्यार्थ्यांच्या मागणीस्तव, आग्रहास्तव एकदा ही एक्झाम पोस्टपोन झाली असती आणि विद्यार्थ्यांना वयवाढ करून संधी दिली असती तर विद्यार्थ्यांचं कुठेतरी कल्याण झालं असतं, तर अशाच विद्यार्थ्यांच्या भावना आहेत. story.comसाठी राजेश लटपटे, पुणे.